राहुरी शहरातील अग्रगण्य सामाजिक संस्था नाथ प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित भव्य रास दांडिया महोत्सव शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबरपासून जल्लोषात सुरू झाला. 1 ऑक्टोबरपर्यंत चाललेल्या महोत्सवात दररोज रंगतदार सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. शाळेतील विद्यार्थिनींसाठी सायंकाळी 7 ते 8:30 आणि महिलांसाठी, युवतींसाठी रात्री 8:30 ते 11 या वेळेत गरबा दांडिया उत्सवाचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे सर्व सहभागींसाठी प्रवेश विनामूल्य ठेवण्यात आला होता आणि यामुळे महिलांचा आणि युवतींचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या महोत्सवात ग्रुप डान्स, सोलो डान्स तसेच दांडिया ग्रुप स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धांमध्ये सहभागी महिलांची संख्या लक्षणीय होती. या स्पर्धांमध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्या विजेत्यांना दररोज 10 आकर्षक बक्षिसांचे वितरण करण्यात आले होते. आणि यावेळी श्रीरामपूरचे पोलीस उपअधीक्षक जयदत्त भवर, माजी नगराध्यक्ष सौ उषाताई तनपुरे, ओजस्विनी पतसंस्थेच्या चेअरमॅन सौ सुजाता तनपुरे, सौ शालिनी उंडे तसेच सौ सीमा उंडे आदी मान्यवरांनी या कार्यक्रमास विशेष उपस्थिती दर्शवली. नाथ प्रतिष्ठानच्या या उपक्रमामुळे राहुरीतील महिलांना संस्कृती, उत्सव, सहभागाचा एक हृदयस्पर्शी अनुभव मिळाला. नाथ प्रतिष्ठानचे संस्थापक सौरभ उंडे यांनी राबवलेले या उपक्रमाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होते आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.